हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या लाडक्या AWARA Roadie या चॅनलवर. तर आज आपला जो व्हिडिओ होणार आहे तो थोडा इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एकदम चांगली अशी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आता प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, तर प्लीज थोडा पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप नका करू, खरंच स्किप नका करू. तुमच्यासाठी खूप आणि तुमच्या डेली रुटीनमधला हा इश्यू कदाचित असू शकतो, जे मी आता तुम्हाला त्याच्यावरती इन्फॉर्मेशन देणार आहे. ठीक आहे, ॲक्च्युली मी 6-7 महिने झाले माझ्या बाईकमध्ये एक प्रॉब्लेम फेस करतोय. ठीक आहे, जो की आहे माझ्या बाईकच्या हँडलच्या रिलेटेड तो प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, तर ज्या ज्या वेळेस माझी बाईक कधी ह्याच्यावरून स्पीड ब्रेकर किंवा आता हे जे तुम्ही बघताय ह्याच्यावरून जर गेले, खूप खूप व्हायब्रेशन्स, खूप खूप व्हायब्रेशन्स आणि झटके, ठीक आहे, हे मी फील करतोय. ठीक आहे, तर याचं आणि याला मी बरेच महिन्यापासून मी दुर्लक्ष करतोय की काहीतरी टायरांचं म्हणजे टायरामध्ये हवा कमी असेल कदाचित त्याच्यामुळे असेल किंवा अजून काहीतरी इश्यू असेल. आणि आता तर मी खूप इरिटेट व्हायला लागलोय त्या हा जो इश्यू आहे त्याच्यामुळे. ठीक आहे, तर मला असं वाटतं की आता तो जो इश्यू आहे ना तो तुमच्यासोबत शेअर करावा आणि खूप इरिटेटिंगवाला हा इश्यू आहे. परत एकदा सेम जी गाडी चालवण्याचा जो फील असतो ना, ह्या इश्यूमुळे खरंच खूप बेकार असं वाटतं, भंगार झाले माझी गाडी, या टाईपचीच फील येते. त्यामुळे जितकं होईल तितकं मी प्लेन रोडला गाडी चालवतोय. तर ठीक आहे, मी जास्त पकवत नाही, डायरेक्ट इश्यू जो काय तो मुद्दा आपण तुमच्यासमोर मांडूया आता. तर हा जो इश्यू आला आहे ते मला जास्तीत जास्त गाडी स्पीडमध्ये असताना खड्डे वगैरे न चुकवण्याचे हे परिणाम आहेत. ठीक आहे, तुम्ही पण स्पीडमध्ये असाल कधीतरी आणि त्यावेळेस तुमचे खड्डे वगैरे न चुकलेले गाडी त्या खड्ड्यांमधून असेल तर त्याच्यामुळे हे जे आहेत ना ते इश्यू प्रोड्यूस होतात. ॲक्च्युली हा जो इश्यू आहे त्याला कोनसेटचा इश्यू असं म्हणलं जातं. ठीक आहे, कोनसेट गेलाय तुमचा, ठीक आहे, बट ठीक आहे, कोनसेट गेला, it's okay. कोनसेटचा खर्च एक नॉर्मल तुम्हाला 1100 1200 मॅक्सिमम 1500पर्यंत होऊन जाईल. ठीक आहे, ठीक आहे, तुमच्या जास्त पण खर्च नाही म्हणा, एक सर्व्हिसिंग तुम्ही त्याच्यात घालवली असं तुम्ही समजाल. पण ह्या जर का कॉन्सेप्टच्या इश्यूला जर का तुम्ही दुर्लक्ष केलं तर याच्या पलीकडचा जो अजून एक मोठा इश्यू येणार आहे, ठीक आहे, तो म्हणजे तुमच्या टेलिस्कॉपिक सस्पेन्शनचा. ठीक आहे, जे जो दोन सस्पेन्शन आहेत टेलिस्कॉपिकचे फ्रंटचे, त्याचा जो इश्यू येणार तुम्हाला तो खूप मेजर असणार आहे. आणि त्यामध्ये असं होणार आहे की तो तुमच्या ज्या टेलिस्कॉपिक ज्या पाईप्स आहेत, ठीक आहे, सस्पेन्शनच्या ज्या पाईप्स असतात त्या तुम्हाला चेंज कराव्या लागतील. ठीक आहे, तर हे फक्त लक्षात ठेवा की जर का तुमच्या गाडीमध्ये असं जर का झटके बसत असतील फ्रंटला, ठीक आहे, हँडलला चालवताना झटके बसत असतील किंवा व्हायब्रेशन्स येत असतील तर एकदा फक्त गाडी चेक करा आणि तो इश्यू जो असेल तो रिझॉल्व्ह करून घ्या. नाही तर दुर्लक्ष केलं तर माझ्यासारखं होईल. एकदम बेकार फटका बसलाय मला तर, कारण की मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. आणि हे बघा व्हायब्रेशन्स, अख्खच्या अख्खं जे हँडल आहे ना ते हादरतंय फुल. असं वाटतंय गाडीला सस्पेन्शन नाहीये, डायरेक्टच चालवतोय मी, विदाऊट सस्पेन्शनवाली गाडी चालवतोय. तर हे फक्त थोडंसं लक्षात घ्या आणि जेवढं होईल तेवढं प्रिकॉशन्स घ्या याचं, नाहीतर तुमच्या खिशाला मोठा फटका बसणार आहे मित्रांनो. आणि हे सगळं झालं कशामुळे, तर फक्त आणि फक्त माझं दुर्लक्ष झालं ह्या व्हायब्रेशनकडे, हँडलच्या व्हायब्रेशनकडे. ठीक आहे, आणि हा जो कॉन्सेप्टचा इश्यू होता त्याने माझे लावून टाकले. बरं ठीक आहे, सध्या तर मी पाईप चेंज करायचं नाही म्हणत आहे, आहेत माझ्या कंडिशनमध्ये आहेत बऱ्यापैकी तरी, पण मी कंटिन्यू जर का असंच जर का गाडी चालवत राहिलो परत हा कॉन्सेप्ट न बदलता गाडीला एवढं बेकार हार्म पोचेल ना की मी तुम्हाला नाही सांगू शकत. खूप बेकार हार्म पोचेल गाडीला आणि ते मला नको आहे. ठीक आहे, तर हीच एक मोठी इन्फॉर्मेशन होती तुमच्यासाठी. आणि जी मी आणि असं पण नाही की मी कुठे बघून वगैरे तुम्हाला सांगतोय बरं का, मी ही स्वतः फेस केलेली आहे गोष्ट. ठीक आहे, मी माझ्या जे एक्सपिरियन्समध्ये जी गोष्ट आलेली आहे ती मी तुमच्यासमोर हे करतोय, डिस्कस करतोय. ठीक आहे, तर याला असं कुठेतरी बघितले किंवा काय केलं असं नाही, हे नाही करत आहे. आणि मी तुम्हाला डेमो पण दिला की, आणि हे बघा, दिसलं दिसलं स्पीड कमी करताना हा एक इश्यू प्रोड्यूस होतो बरं का. त्याच्यामुळे हे आहे, हे पण आहे हा इश्यू. हा इश्यू व्हील अलाइनमेंटचा पण इश्यू आहे माझ्या गाडीला, ठीक आहे. हा पण इश्यू असतो, हे पण इश्यू क्रिएट होतात बरं का ह्या कारणाने. आता हा जो इश्यू होता ना, याच्यामुळे मी गाडी 70-80च्या पुढे तर नाहीच पळू शकत आहे. तर हे जे मी तुम्हाला आता सगळं सांगितलं, तर ते असं मला वाटतंय तुम्ही पण कधी ना कधीतरी फेस केलेलंच असेल, ठीक आहे. तर तुम्ही पण असं जर का इश्यू फेस केला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट करा, ठीक आहे. आणि कळेल की गाडीची प्रिकॉशन्स घ्यावी लागते, वेळेवरती चेक करावं लागतात सगळ्या गोष्टी, नाहीतर मोठे मोठे खर्च निर्माण होतात. आपण म्हणतो आपण आपल्या गाड्या की आपल्याला मेंटेनन्सचा परवडत नाही आहे किंवा खूपच मेंटेनन्स देते गाडी, ह्यावेळेस एवढा एवढा खर्च केला गाडीवरती, मी नाही एवढा खर्च होत, ते समजलं का? एवढा नाही खर्च होत. तुम्ही जर का गाडी वेळेवरती मेंटेन केली ना, मेंटेनन्स जर का तिचा प्रॉपर ठेवला तर एवढा खर्च नाहीच होत. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण दुर्लक्ष करतो आणि त्याच्यामुळे आपल्याला हा एवढा मोठा भुर्दंड भरावा लागतो. तर असं करू नका. बाईक आहे यार, तुम्ही एकदम तुमच्या ड्रीम बाईक्स वगैरे घेतल्या असतील, त्यांना जर का तुम्ही असंच जर का सांभाळत असाल तर अवघड होईल ना. थोडंसं प्रिकॉशन्स घ्या. आणि या व्हिडिओला तुम्ही जर का तुमच्या बाईक्सवरती प्रेम करत असाल, तुमच्या गाडीवरती जर का प्रेम करत असाल तर या व्हिडिओला एक थम्सअप तरी द्या आणि जितका होईल तितका हा व्हिडिओ शेअर करा. मी AWARA Roadie या चॅनलचा होस्ट तुमच्यासाठी अशाच टाईपचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन येणार आहोत. इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट असणार आहेत माझ्याकडे, ते पण तुमच्या नाही यार, आपल्या सर्वांच्या मराठी भाषेत, ठीक आहे. तर तुमच्या या मराठी मोटो ब्लॉगरला सपोर्ट करा, जास्त काही नाही. लाईक, शेअर, सबस्क्राईब, तीनच गोष्टी आहेत ज्या तुम्ही मला देऊ शकता. ओके, तर आपला आजचा व्हिडिओ हा इथंच एंड होत आहे. Okay, bye.